नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर अशातच महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यांच्या मायेचे छत्र हरवले आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आदेश बांदेकर यांच्या आईचे दुर्दैवी निधन झाले आहे. आदेश बांदेकर म्हणतात, आईने आयुष्यभर आमच्यासाठी स्ट्रगल केले. आमचं अख्खं कुटुंब उभं करण्यासाठी ती खूप धडपडली. मी तिला सांगत होतो पासपोर्ट काढ आणि हे वैभव बघायला ती या जगात राहिली नाही. तेव्हा आदेश बांदेकर परदेशात टूरला निघणार होते. तेव्हा त्यांच्या आईचे डोके मांडीवर ठेवून झोपले होते. तेव्हा आदेशजी म्हणाले होते, गडबड करायची नाही, मी परदेशात चाललोय. पण मी तेथेच असताना सुचित्राने फोन केला आणि आदेश बांदेकर पुन्हा परतले. घरी आल्यानंतर त्यांनी हातात हात दिला आणि आई अशी हाक मारली. तेव्हा तिने डोळे उघडले आणि त्या त्याच रात्री त्यांच्या आईची प्राणज्योत मालवली. जसे की या युक्तीप्रमाणे स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, असंच आदेश बांदेकर यांच्या जीवनात झालेलं आहे आणि मायेचे छत्र हरवले. तसेच मायेचा हात क्षणार्धात निघून गेला आणि तेव्हा ते खूप खचले होते. परंतु त्यांच्या वडिलांनी सांगितले की आई गेली म्हणून थांबायचं नाही, कधीच माणसाने थांबायचं नसतं, थांबला तो संपला, असं त्यांच्या आईची शिकवण होती. तेव्हा त्यांचे वडील म्हणाले, आई गेली म्हणून दुःख करत बसू नकोस, कितीतरी आई अशा आहेत ज्या तुझ्याकडून आनंदाची अपेक्षा करत आहेत, उठ आणि निघ. त्याच रात्री ते निघाले. आजही जेव्हा सगळ्या माऊलींच्या चेहऱ्यावर प्रसन्न आनंद होतो तेव्हा त्यांना त्यांची आई आठवते, असं भाऊजी स्वतः सांगत असतात. तर मित्रांनो, आदेश बांदेकर यांच्या आईला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.